15 ऑगस्ट म्हणजे आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, म्हणून नागरिकांनी नॉनव्हेज खायचं नाही असा नवा फतवा निघालाय. या दोन गोष्टींचा एकमेकांशी संबंध काय ते हा फतवा काढणाऱ्यांना तरी माहिती आहे का, ही शंकाच आहे. पण यामुळे कितीतरी मोठा विरोधाभास दिसतो. दिवस आहे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यानिमित्त आनंद सोहळा साजरा करण्याचा. आपण लोकशाही मार्गानं संविधानावर आपला देश चालवतो आणि हे संविधान आपल्याला अनेक हक्क, अधिकार आणि कर्तव्य सांगतं, ज्यासाठी आपण वेळोवेळी कृतज्ञता सुद्धा व्यक्त करतो. पण याच स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपल्या अत्यंत मूलभूत हक्कावरच गदा येते, हे कसं काय? हा फतवा नेमका कुणी काढला, का काढला आणि यावर राजकीय नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत तेच आपण या व्हिडिओ जाणून घेऊया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीमध्ये 15 ऑगस्टला मांस विक्री बंद ठेवण्याचा आदेश देण्यात आलाय. पालिकेच्या बाजार व परवाना विभागाच्या उपायुक्त कांचन गायकवाड यांनी 1988च्या प्रशासकीय ठरावाच्या आधारे स्वातंत्र्य दिनी कत्तलखाने बंद ठेवण्याचा तसेच शहरातील मटण आणि मांस विक्री बंद करण्याचा निर्णय घेतलाय. अर्थातच या निर्णयाविरोधात आता आगरी कोळी समाजासह इतर समाजांमध्ये सुद्धा तीव्र प्रकारची नाराजी व्यक्त होते. सर्व प्रकारचे वाद मिटवून झाले आहेत आणि आता राहिलंय ते फक्त शाकाहारी विरुद्ध मांसाहारी, आणि हाच वाद पेटवण्यासाठी हा निर्णय घेतलाय का? लोकांनी काय खावं आणि काय खाऊ नये हे ठरवणारे महापालिका अधिकारी कोण आहेत? आणि स्वातंत्र्य दिनी रहिवाशांनी मग फक्त श्रीखंडपुरी, अळूचं फतफत, बटाट्याची भाजी खायची का, असा संतप्त सवाल केलाय राष्ट्रवादीचे आमदार डॉक्टर jitendra awhad यांनी. पालिकांमध्ये लोकप्रतिनिधी नसून आयुक्त असतात आणि ते शासनाचे प्रतिनिधी म्हणून काम पाहतात. शासनाच्या आदेशाशिवाय असे आदेश निघू शकत नाहीत असा दावा सुद्धा यावेळी आव्हाड यांनी केला. आणि फक्त आव्हाडच नव्हे तर ठाकरे गटाचे, शिवसेना ठाकरे गटाचे आमदार माजी मंत्री aaditya thackeray यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे. रस्त्यांवरील खड्डे, पलावा, शिळफाटा येथील वाहतूक कोंडी असे अनेक प्रश्न असून सुद्धा त्यात नागरिक होरपळत असताना महापालिकेचे आयुक्त कुणी काय खावं हे सांगणार असतील तर त्यांना निलंबित केलं पाहिजे अशी मागणी aaditya thackeray यांनी केली. तर दुसरीकडे शिंदे गटाकडून मात्र पालिकेच्या या निर्णयाचं कुठेतरी समर्थन केलं जात आहे. शिंदे गटाचे कल्याणचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी पालिकेच्या या निर्णयाला लोकांचा विरोध नसल्याचा दावा केलाय. इतकंच काय तर एक दिवस शाकाहार पाळण्यात काय हरकत आहे असा सवाल करून टीका करणं हे विरोधकांचं कामच असल्याचं भोईर यांनी म्हटलंय.
पण लक्षात घ्या की मुळात प्रश्न हा नागरिकांनी काय खावं आणि काय खाऊ नये असं बंधन पालिकेनं का घातलं हा आहे. भारतीय संविधानामध्ये नागरिकांना 6 मूलभूत हक्क प्रदान करण्यात आले आहेत, ज्यामध्ये समता म्हणजे समानतेचा हक्क, स्वातंत्र्य म्हणजे विविध स्वातंत्र्यांचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आणि घटनात्मक उपायांचा हक्क. हे हक्क नागरिकांचं वैयक्तिक आणि सामाजिक स्वातंत्र्य जे आहे, जे हित आहे त्याचं संरक्षण करतात. भारतीय संविधानातील स्वातंत्र्याचा हक्क हा कलम 19 ते 22 अंतर्गत नागरिकांना खालील प्रकारची म्हणजे पुढील प्रकारची स्वातंत्र्य देतो. पहिलं म्हणजे बोलण्याचं, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य, जे तुम्हाला विचार आणि मत व्यक्त करण्याचा हक्क देतं. शांतपणे आणि अहिंसेने एकत्र येण्याचं दुसरं स्वातंत्र्य, जे आपल्याला सभा, मिरवणुका काढण्याचा हक्क देतं. तिसरं म्हणजे संघटना किंवा सहकारी संस्था स्थापण्याचं स्वातंत्र्य, म्हणजेच संघटना स्थापन करण्याचं स्वातंत्र्य. चौथं आहे मुक्त संचाराचं स्वातंत्र्य, म्हणजेच देशामध्ये कुठेही मुक्तपणे फिरण्याचं स्वातंत्र्य. पाचवं निवासाचं स्वातंत्र्य, म्हणजे देशात कुठेही राहण्याचा किंवा स्थायिक होण्याचा हक्क देणं. आणि सहावं उद्योग, व्यवसाय किंवा धंद्याचं स्वातंत्र्य, म्हणजेच कोणताही व्यवसाय किंवा नोकरी करण्याचं स्वातंत्र्य. ही 6 प्रकारची स्वातंत्र्य आपल्याला संविधानातून मिळतात. दरम्यान खाण्यापिण्यासंदर्भातलं स्वातंत्र्य किंवा मांसाहार करावा करू नये या संदर्भातलं स्वातंत्र्य हे थेटपणे कलम 19 मध्ये नमूद करण्यात आलेलं नाही, परंतु ते वैयक्तिक स्वातंत्र्य आणि गोपनीयतेच्या हक्काअंतर्गत कलम 21 म्हणजेच जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या हक्काअंतर्गत येतं. सर्वोच्च न्यायालयानं अनेक निकालांमधून गोपनीयतेचा हक्क हा आपला मूलभूत हक्क असल्याचं सांगितलेलं आहे, ज्यामध्ये खाण्याच्या निवडीचा समावेश होतो. तरीही या स्वातंत्र्यावर कायद्याचं मर्यादित बंधन आहे, उदाहरणार्थ गोमांस बंदी. तर आता हे झालं आपल्याला स्वातंत्र्य आहे की नाही. जर ओव्हरऑल आपण पाहिलं तर आपल्याला खाण्याचं स्वातंत्र्य आहे, ते आपल्या मूलभूत हक्कांमध्ये येतं. आता पाहूयात कल्याण डोंबिवली पालिकेचा आदेश नेमका काय आहे, ज्यामुळे वाद निर्माण झाला. पालिकेच्या प्रशासकीय राजवटीमध्ये 19 डिसेंबर 1988 रोजी ठराव क्रमांक 750 अंतर्गत राष्ट्रीय दिन आणि 1 मे महावीर जयंती किंवा इतर काही अशा महत्त्वाच्या दिवशी शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या, मोठ्या जनावरांचे कत्तलखाने बंद ठेवण्यात यावेत असा निर्णय झालेला आहे. या निर्णयाच्या आधारे परवाना विभागाच्या उपायुक्त कांचन गायकवाड यांनी 14 ऑगस्ट रोजी रात्री 12 ते 15 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजेपर्यंत शहरातील सर्व कत्तलखाने, मांस मटण विक्री केंद्र ही बंद ठेवण्याचा हा आदेश दिलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल तर आपण दोन्ही बाजू समजून घेतलेल्या आहेत आणि हे सगळं ऐकल्यावर तुम्हाला काय वाटतं? कल्याण डोंबिवली पालिकेचा हा फतवा तुम्हाला योग्य वाटतो का? तुम्हाला पटतो का? आणि अशा पद्धतीचा कुठलाही फतवा तुम्ही मान्य करणार का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा आणि अर्थपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका.
धन्यवाद.